Audio Jungle. Audio Jungle.
आज या ठिकाणी विघ्नहर कारखान्याची जी निवडणूक होती त्या निवडणुकीच्या निमित्तानं एकवीस उमेदवारांचे अर्ज दाखल केले आणि त्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आशाताई आहेत, त्याचबरोबर संजय शेठ सभापती काळे आहेत, संजय शेठ पानसरे आहेत, ज्येष्ठ व्यक्तिमत्व अनिल तात्या मेयर, बाबा शेठ परदेशी, बाजीराव शेठ रोहे, त्याचबरोबर उपसभापती आहेत आणि मार्केट कमिटीच्या अनेक संचालक मंडळी, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक तरुण सहकारी मित्र आहेत. त्याचबरोबर विघ्नहर परिवारातले अनेक सदस्य या निमित्तानं आमच्या शेतकरी परिवारातले सगळे सदस्य उपस्थित आहेत. तर आज एकवीस उमेदवारांचे अर्ज दाखल केले. विघ्नहर कारखान्याची निवडणूक पुढ्यात घातलेली आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे आणि विघ्नहर कारखान्याच्या एक पॅनल प्रमुख म्हणून एकवीस जणांचे उमेदवारी अर्ज आम्ही या ठिकाणी दाखल केले. सर्वसमावेशक असलेले उमेदवार यांनी देण्याचा आम्ही सर्व मंडळींनी या ठिकाणी प्रयत्न केला. त्यामध्ये सगळ्यांचं ज्येष्ठांचं अनेक जणांचं मार्गदर्शन या निमित्तानं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि एकवीस जणांचा उमेदवाराचा अर्ज आज या ठिकाणी दाखल केले. नक्कीच मला असं वाटतं का एक शेतकऱ्यांशी निगडीत असलेली ही संस्था आहे, तालुक्यात कुठल्याही प्रकारची मोठी इंडस्ट्री नाही. विघ्नहर कारखाना जो आहे का अनेक शेतकऱ्यांचा प्रपंच या विघ्नहर कारखान्यावर चालतो, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण नको ही भूमिका आमच्या सर्व लोकप्रतिनिधींची या निमित्तानं या ठिकाणी असते. दरम्यानच्या काळामध्ये खरं तर त्याच्यामध्ये राजकारण नको म्हणून मी तालुक्याचे आमदार आदरणीय शरद दादा पवार शरददादा सोनवणे यांच्याबरोबर सुद्धा संपर्क केला, त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा या निमित्तानं या ठिकाणी केलेली आहे. आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आपल्याला घेण्यासाठी खरं तर या पॅनलबरोबर त्यांनी राहावं अशी मी विनंती त्यांना केलेली आहे. त्याचबरोबर माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्याशी संपर्क केला, परंतु त्यांच्याशी संपर्क झाला नाही, परंतु त्यांनी पॅनलबरोबर या ठिकाणी राहावं अशी त्यांना विनंती केलेली आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का उद्याच्या काळामध्ये जे काही उमेदवारी अर्ज दाखल करतील त्यांना माझी विनंती राहील की विघ्नहर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आपण मदत करावी. सर्व समावेशक असं उमेदवार या निमित्तानं दिलेले आहे, त्याच्यामध्ये सरस निरस जरी झालेला असेल तरी नक्कीच पुढच्या काळामध्ये तो सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करू. परंतु एक हक्काने तुम्ही येऊन सांगू शकता, काही चुका असतील तर त्या दाखवू शकता, ते सुधारण्याचा आम्ही काम करू आणि आपण सगळ्यांनी माघार घेऊन ही निवडणूक बिनविरोध करावी अशी विनंती करतो.
शेतकरी संघटनेत सुद्धा काही लोकांनी फॉर्म भरलेत, त्यांना तुमचं आव्हान काय आहे? त्यांनी सुद्धा तुमच्याशी चर्चा केलेली आहे.
शेतकरी संघटनेला माझ्याबरोबर त्यांच्या अनेक वेळेला फोनवर संपर्क झाला आणि त्यांना मी चर्चेसाठी बोलवलं होतं, परंतु पॅनल देण्याच्या अगोदर त्यांची माझी काही भेट झाली नाही, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांच्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा काही सूचना असतील त्याचा आदरपूर्वक विचार करून त्या सोडवण्याचा प्रयत्न आमचा केला जाईल. आणि त्यांना विनंती राहील की बाबा आपण सगळ्यांनी उमेदवारांच्या माघारी घेऊन विरोध करण्यासाठी प्रयत्न करावे.
आमदार शरददादा सोनवणे यांचा तुम्हाला फोन झाला, काय ठरलं?
आमदार शरददादा सोनवणे यांचा फोन झाला, त्यांना मी विनंती केली की उमेदवार अर्ज दाखल करतोय, आपण या ठिकाणी यावं आणि आपल्या सर्वांचं सगळ्यांच्या विचाराचं सगळ्यांचे विचाराचे असलेले एकवीस उमेदवार आपण या ठिकाणी देतोय, ते अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही यावं. परंतु दादा काहीतरी कार्यक्रमानिमित्त बाहेर असल्यामुळं नंतरच्या काळामध्ये आम्ही भेट करू असं त्यांनी मला सूचित केलं.